नागपुरातील विविध धनगर समाजाच्या सामाजिक संघटनेच्या संयोजनाने, विद्यमानाने संयुक्तपणे हा कार्यक्रम आपण आयोजित केला. या कार्यक्रमासाठी भंडाऱ्यावरून आपली काही मंडळी आली, यवतमाळवरनं काही मंडळी आली, वर्धेवरनं काही आली, त्यांनी अमरावतीवरनं काही आली, त्या सगळ्यांनी इथं सहकार्य दिलं. शॉर्ट पिरियडमध्ये आपण हा सगळा कार्यक्रम आयोजित केला, कारण राज्यभर सगळे धनगर आरक्षणाच्या संदर्भात धरणे आंदोलन, उपोषण सुरू आहेत आणि त्याला पुढच्या कडीमध्ये आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि तो हिवाळी अधिवेशनावर आपण अकरा डिसेंबरला एक मोर्चा काढायचं ठरवलेलं आहे. त्या मोर्चाचा एक इशारा सरकारला देण्यासाठी म्हणून आज हे धरणे धरणे आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. या संदर्भात आपण जे मागण्याचे निवेदन तयार केलेलं आहे ते आपण मुख्यमंत्र्यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. त्याबाबतचे जे काही मागण्या होत्या आता कात्रे सरांनी थोडक्यात तुमच्या समोर ठेवल्या, पण आपली मुख्य मागणी हे धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करणे हा एकमेव मुद्दा आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय, पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाले, पण या पंच्याहत्तर वर्षामध्ये धनगर समाजाचा प्रश्न अजून सुटलेला नाही. आम्हाला एस टीच्या आरक्षणाचा लाभ दिला जात नाही. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये पंचेचाळीस जाती समूह आहे. सुरुवातीला सत्तेचाळीस होते, दोन गाडले, पंचेचाळीस जाती समूह आहे. त्यामध्ये छत्तीस नंबरला वरो कॉमा धनगर आहे. त्याचं कारण असं आहे की आपण सी पी अँड बेरारमध्ये होतो, हिंदी भाषिक प्रदेश होता, पन्नासच्या यादीमध्ये धनगरचा उल्लेख नाही. पण मगाशी डाकोळे साहेबांनी सांगितल्यानुसार काकासाहेब कालेलकर आयोगाचा अहवाल आल्यावर एकोणीसशे छप्पनला धनगड हा शब्द समाविष्ट झाला. आपण आणि सरकार सुद्धा हे जाणते की धनगड नावाची स्वतंत्र जमात कुठेही अस्तित्वात नाही. धनगड नावाचा कोणीतरी एखादा माणूस कुठल्याही सरकारने किंवा आदिवासी समाजाने दाखवावा, आपण त्याला एक लाख रुपये या मंचच्या वतीने देऊ. जे काही धनगर आहेत ते सगळे धनगर आहेत, ज्यांच्याकडे धनगरचे प्रमाणपत्र आहे ते सगळे धनगर आहेत. धनगर नावाचा कोणी स्वतंत्र प्राणी या पृथ्वी तलावर अस्तित्वात नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाचा जेवढा जजमेंट आहे त्याच्यामध्ये जर एखादा समाज अस्तित्वात नसेल तर ते आरक्षण कोणासाठी आहे? मग महाराष्ट्रात धनगड अस्तित्वातच नाही आहे तर ते आरक्षण धनगरासाठी आहे आणि ते धनगराच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. मग अंमलबजावणी करताना काही अडचणी आहेत. तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण विदर्भातल्या लोकांनी धनगर नोंदी केलेल्या आहेत, पण जात पडताळणी समिती आम्हाला प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी देत नाही. दुसरीकडे मधुकर पिचड असेल ते कोळीची नोंद आहे आणि ज्यांनी एस टीच्या याद्या दाखवल्या की हे खरे एस टी आणि नामस्वरूपचे आहे, ते गोविंद गारे होते, संचालक टी I T A.
त्यांची स्वतःची जातीची नोंद कोळी आहे, पण त्यांना महादेव कोळीचं प्रमाणपत्र मिळालं. मग मधुकर पिचडला एक न्याय मिळतो, गोविंद गारेला एक न्याय मिळतो, पण धनगर समाजाला तो न्याय मिळत नाही, उर्वरित कोळी समाजाला तो न्याय मिळत नाही, गोंड गोवारी समाजाला तो न्याय मिळत नाही. मगाशी माना समाज इथं धरणे आंदोलनाला बसला होता. माना समाजाला सुप्रीम कोर्टाने आदिवासी आरक्षण दिलं, पण ते हिसकावून घ्यायचा प्रकार सुरू आहे. तुम्हाला माहित आहे की राज्यकर्ते लोक हे दोन समाजात तेढ निर्माण करायचं कारण करत आहेत. आरक्षण द्यायचंच नाही त्यांना. आरक्षण विरोधी प्रवृत्ती समाजामध्ये मोठ्या प्रमाणात प्रस्थापित झालेल्या आहेत, ते सत्तेमध्ये प्रस्थापित झालेले आहेत. त्यांना आरक्षण द्यायचं नाही. मग आरक्षण द्यायचं नाही तर त्यांनी खाजगीकरण सुरू केलं, कंत्राटीकरण सुरू केलं आणि दुसरीकडे दोन समाजामध्ये विरोधात भांडणे लावायचं काम सुरू होते. तथाकथित जे स्वतःला आदिवासी म्हणून घेतात त्यांनी आदिवासी म्हणण्याचा ठेका घेतला आहे का? धनगर आरक्षण आदिवासी नाही का? गोंडगोवारी आदिवासी नाहीत का? कोळी आदिवासी नाहीत का? ते आदिवासी आहेत. आणि जे स्वतःला आदिवासी म्हणून घेतात त्यांनी मोर्चामध्ये त्यांची प्रमुख मागणी असते की धनगराला एस टीचे आरक्षण देऊ नका. अरे आम्ही कुठलं आरक्षण मागतो? जे संविधानामध्ये नमूद आहे तेच आरक्षण आम्हाला पाहिजे आहे. जे यादीमध्ये आहे ते आम्ही मागतो, आम्ही तुमचं आरक्षण मागत नाही. मित्रांनो, मगाशी मी बाईट देताना बोललो, दोन हजार अकराची जनगणना काढा, त्यानंतर जनगणना झालेली नाही. या महाराष्ट्रामध्ये आदिवासीची जनसंख्या जी काउंट केली गेली आहे, ज्यामध्ये कोळी पण आहे, गोंडगोवारी पण आहेत, ज्यामध्ये हलबा पण आहेत, या सगळ्यांची जनगणना एक कोटी पाच लक्ष आहे. आणि त्यामध्ये जे टी एस पी मध्ये आदिवासी आहे त्यांची संख्या येते तीन पॉईंट नऊ, टी एस पीची बाहेरची जी जनसंख्या आहे ती पाच पॉईंट चार. मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आदिवासी खालचा निधी येतो नऊ पॉईंट पस्तीस, जेवढी जनगणना आहे, म्हणजे तीन पॉईंट नऊ लोक जे सरासरी चार टक्के लोक आहेत ज्यांना व्हॅलिडिटी मिळते, जे आमदारकीचे तिकीट घेतात, जे खासदारकीचे तिकीट घेतात, अशा बारा तेरा जमाती आहेत. आणि ह्या बारा तेरा जमाती उर्वरित तेहतीस जमातींचे आरक्षण लाटण्याचं काम करत आहे. आणि आज आपल्याला त्यांना विरोध कर जर जर धनगर आरक्षणाला तुम्ही विरोध करत असाल तर आम्ही सगळ्या तेहतीस जमातीला सोबत घेऊन या बारा तेरा जमातीला विरोध करण्याचं काम करू आणि सरकारला न्याय मागणी करू की चार टक्के लोक जर सात टक्के आरक्षण खात असेल आणि साडेनऊ टक्के निधी घेत असेल तर सत्तर वर्षाचा याचा हिशोब काढला गेला पाहिजे की नऊ टक्के निधी हा चार टक्के लोकसंख्येवर कसा खर्च होतो. आम्हाला भांडणं लावायची नाही. तुमची लोकसंख्या चार टक्के आहे, तुम्ही सात टक्के आरक्षण कसं घेता? तुम्ही चारच टक्के आरक्षण घ्या, धनगर आरक्षणावर तुम्ही बोलू नका. म्हणून आमची दुसरी मागणी आहे की एस टी आरक्षणाची विभागणी केली गेली पाहिजे. सरकार सांगते पन्नास टक्केच्या वर आरक्षण गेलं नाही पाहिजे. म्हणून मी सरकारला या मंचच्या माध्यमातून एक पर्याय सुचवतो. धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेची दुसरी स्मरणिका प्रसिद्ध केलेली आहे. त्या स्मरणिकेमध्ये मी एक लेख लिहिलेला आहे की एस टी आरक्षण कोण खाते. त्याच्यामध्ये स्पष्ट पर्याय दिलेला आहे की चार टक्के लोक जे आहे ज्यांना तुम्ही व्हॅलिडिटी देता त्या चार टक्क्यांना एस टी अ करा आणि त्यांना त्यांचं आरक्षण द्या.
उर्वरित राहिलेलं आरक्षण जे आहे त्यामध्ये एन टी सी धनगर आहे त्यांना चार टक्के आरक्षण द्या आणि जे कोळी, हलबा, ठाकूर जे एस बी सीमध्ये आलेले गोंडगोवारी आहे त्यांना एन एस टी सी करा आणि मग तुमचे एन टीचे साडेतीन टक्के, एस बी सीचे दोन टक्के हे आरक्षण कमी होईल आणि महाराष्ट्रातलं आरक्षण हे पन्नास टक्केच्या खाली येईल. कुठलाही सुप्रीम कोर्ट तुम्हाला अडवत नाही. हे विधायक मार्ग आपण सांगतो आणि सरकारने याची अंमलबजावणी केली पाहिजे. आणि माझी समस्त धनगर नेत्यांना पण विनंती आहे की अभ्यासूपणे मत मांडा. कोणी उठतो, कोणी कुठली मागणी करतो. चोंडीचं आंदोलन सुरू आहे आणि तुम्ही तिथं मागणी करता की आमची कोर्ट केसची मागणी फास्ट ट्रॅकवर चालवा, ही तुमच्या समाजाची मागणी होऊ शकत नाही. आरक्षणाच्या लढ्याचे अनेक पर्याय आहे. तुम्ही रस्त्यावरची लढाई बंद केली आणि नुसतं कोर्ट कोर्ट करत बसला, समाज तुमची दखल घेणार नाही. हे सत्ताकारणी उद्या सुप्रीम कोर्टात जातील आणि तुम्हाला परत दहा वर्ष लटकवतील. म्हणून सत्तर वर्ष आम्ही थांबलो, आता थांबायचं नाही. कुठल्याही राजकारणाच्या राजकारणाला बळी पडायचं नाही. आजचं जसं आंदोलन सामान्य लोकांनी तयार केलेलं आहे त्याच पद्धतीने मी डाकोरे साहेबांना विनंती करेल की त्यांचं कुठलंही राजकीय महत्वाकांक्षा शिल्लक राहिलेले नाही, त्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व करावं. किमान विदर्भाच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण आता अकरा तारखेचा मोर्चा काढलेला आहे. विदर्भाच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण फिरावं, कारण कारण आरक्षणाचा हक्कदार जो आहे तो विदर्भातला धनगर पहिल्या क्रमांकाला आहे. सीपीएन बेररला आम्ही होतो आणि म्हणून एस टीच्या आरक्षणाचा पहिला हक्कदार विदर्भातला धनगर आहे. म्हणून साहेब विदर्भातल्या अकरा जिल्ह्यामध्ये फिरून बिगर राजकीय पद्धतीने आपल्याला हा लढा उभारायचा आहे. कारण यापूर्वी जेवढे लढे झालेत किंवा आता पण जे लढे होतात, ज्या बैठका होतात, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, विदर्भातला एकही नेता नव्हता तिथे. मग विदर्भात धनगर लोक राहत नाहीत का? की सामाजिक संघटना नाही आहेत? आज इथं दोनशे लोक बसून धरणे आंदोलन करते, मग आमच्या नेत्याला कोणाला वाटलं नाही, फक्त त्यांनी तिथनं यायचं, आम्ही सत्कार करायचा. ही धनगर नेत्याची प्रवृत्ती पण बंद झाली पाहिजे. मला परवा एका नेत्यांचा फोन आला होता की आमचा कार्यक्रम नागपुरात घ्या. मी म्हटलं त्या दिवशी तुम्ही मुंबईत कार्यक्रम केला तेव्हा तुम्हाला विदर्भातला एकही नेता सापडला नाही. तुम्ही तिथे चर्चेला जाता, तुम्हीच लोक विद्वान आहात आणि विदर्भात जे अभ्यास करणारे लोक आहेत ते मूर्ख आहेत का? तर तुम्ही या गोष्टीची जाणीव ठेवा. आपण अख्ख्या महाराष्ट्राला नागपूरच्या या कर्मभूमीतनं आपण.